नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात मी माझ्या परसबागेतील मिरचीच्या रोपांची पुनर्लागवडपासून करणार आहे. ह्या परसबागेतील हिरव्या माठाच्या दोन्ही पण बाड्या आम्ही काढून तिथे वल्या करून घेतल्या आणि आता त्या भागामध्ये आम्ही मिरचीच्या दोन दोन रोपांची लागवड करत आहोत. आई पण मदत करायला आली आहे आणि त्या अंदाजे सगळी रोपं आम्ही काढून ह्या साईडला लावणार आहोत. उरलेली मिरचीची रोपं ह्या फेन्सिंगच्या बाहेरच्या साईडला भाताच्या चोंड्यामध्ये लावू आणि फेन्सिंगला पुन्हा मॉडिफाय करू, म्हणजे आम्ही या फेन्सिंगला थोडं आणखीन मोठं करू. इथे मेथी चांगल्या प्रकारे उगवली आहे आणि तुम्ही पाहू शकता आता पूर्ण आमची मिरचीची लागवड इथे पूर्ण झाली आहे. स्टील थोडं लिकेज आहे इथे, ते पुन्हा आल्यावरती आम्ही बंद करू. इकडे नेहमीप्रमाणे बागेला पाणी घालण्याचं काम चालू आहे.
तो नळ टाक.
ही संपूर्ण अननसाची फेन्सिंग. काही दिवसांनी सगळी काळी मिरी आम्ही काढायला सुरुवात करू. ही आमच्या इथे समर लिली आहे, जिला उन्हाळ्यामध्येही कळ्या धरतात. पुढच्या बागेमध्ये मान्सून लिली आहे, तिथे फक्त तिच्यावरती पावसाळ्यात कळ्या धरतात. इकडे फणस कोवऱ्या धरायला सुरुवात झाली आहे. आम्ही वांदराचा त्रास होऊ नये म्हणून तिला फेन्सिंग करून ठेवले टेम्पररी, नंतर चांगल्या प्रकारे फेन्सिंग करू. इकडे इकडे बॉर्डरला आम्ही मालबेरीज लावल्या होत्या, म्हणजे तुती. वांदरांनी सगळी तिची पानं खाऊन टाकली. इथे होती, प्लस इथे ही समोर खूप मोठी होती. ही बघा, इथे संपूर्ण तिला वांदरांनी खाऊन टाकलाय, काहीच ठेवलं नाही पाला. आमच्या इथे वांदरांचा त्रास खूप असतो, म्हणून असे फेन्सिंगला मध्ये मध्ये कधी अननस लावावे लागतात. ही आमची अननसाची नवीन रोपं आहेत. ऑलमोस्ट दीड वर्ष झालं आहे ह्या रोपांना आणि सर्वात मोठी बाग ही इथे अननसाची. बागेमध्ये पेरूची पण काही झाडं आहेत. ह्या हे पहा, एक पेरूचं झाड आहे. काय माहीत कधी लागायला सुरुवात होईल, पण लागले तर आम्हाला भेटण्याचे चान्सेस खूप कमी असणार आहेत, कारण वांदर नेहमी ह्या झाडावरती तुटून पडलेले असतात. आणि ही आहे काळी मिरी, पाहू शकता केवढी मोठ्या मोठ्या ही आहे त्याचे. ऑलमोस्ट माझा पंजा पूर्ण कव्हर करतोय.
पुष्कळ आहे, संपूर्ण वेल भरलेल्या वरपर्यंत. इकडे हे पहा, संपूर्ण घडच्या घड आहे. इकडच्या पोपळीमध्ये आणि काळी मिरीमध्ये आम्ही आता मी पाईप सोडलाय आणि हे पाहू शकता, ह्या काळी मिरीच्या रोपावरती संपूर्ण काळी मिरी गच्च भरली आहे. ह्या बाजूला बागेमध्ये नवीन अननसाची रोपं लावली आहेत. ही गेल्या वर्षीच लावलेली आहेत, खूप छोटी आहेत. इथून तिथे तिथपर्यंत आहेत. आणि ही सगळी रोपं आम्ही पुढे एक्सटेंड करून इथपर्यंत आणले आहेत, ह्या दगडापर्यंत आले. आणि तिथून पुढे हा संपूर्ण चिऱ्याचा बांध आहे, त्या बांधाला पूर्ण आम्ही कव्हर करणार आहोत. इथे एक सीताफळीचं झाड आहे, काय माहीत त्याला काय झालंय, पण ते सध्या खूप सुकलंय. आम्ही पाणी बिणी घालतो, पण ऑलमोस्ट झाडावरती खूप साऱ्या फांद्या सुकल्यात, फक्त एकच फांदी जिवंत आहे. इथे एक तुतीचं झाड लावलेलं आहे आणि त्याच्या अर्ध्या बाजूला संपूर्ण वानराने येऊन खाऊन टाकलंय, काहीच राहिलं नाहीये. मी नवीन पेरलेली मेथी आणि आम्ही एकदा ही भेंडी काढून झाली आहोत. आणि ही मिरची लावलेली आता काल रात्री लावली होती संध्याकाळी आणि आता तिला पाणी घालून झालेलं आहे. ह्या साईडला लाल माठ आता दोन तीन दिवसात काढणार आहोत. आणि ही उरलेली मिरचीची रोपं ह्या बाजूला आम्ही लावणार आहोत. इकडे हे दोन तीन दिवसात काम चालू होईल.
जास्वंद झाड आहेत.
हम्म.
हिला आले, याच्यावर फुल आले बघ जास्वंदीला बघ.
ओ वाव, खूप सुंदर फुल आहे.
इकडे पण दोन आलेत मस्तपैकी. तिथे एक आलाय. हे बघ, हे बघ,
हा हा अरे वा,
हे बघ दोन, हे बघ.
ही मागच्या वेळेला आपण लावलेली ना.
हा, मागच्या टायमाला.
ग्रेट.
त्याचं पण भावाचं पण पाणी घालण्याचं काम चालू आहे अजून. आमचं पण ऑलमोस्ट संपत आलं आहे. ही इथे काही ह्यानी पण ह्याला पण मी त्या दिवशी मागच्या वेळेला सांगितले होती अननसाची फेन्सिंग करायला, तर त्यांनी पण आता त्याच्याकडची रोपं मल्टिप्लाय केली होती, ती मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असाल. ते आता व्यवस्थित फेन्सिंगला लावले. प्लस हे नवीन जास्वंदीचं झाड लावलं होतं ते त्याला आता फ्लॉवरिंग यायला सुरुवात झाली आहे. जेव्हा तुम्ही लावलेल्या नवीन जास्वंदीच्या झाडाला फ्लॉवरिंग येते तेव्हा त्याचा आनंदच काही वेगळा होतो.
तुला पाहिजे संध्याकाळी इकडे यायचं.
कारण आमच्या इथे जास्वंदीच्या झाडावरती वांदर सगळ्यात पहिला अटॅक करतो आणि तेवढं सगळं असून पण जेव्हा तुम्ही झाडं अशी फ्लॉवरिंगला येतात तेव्हा त्याचा आनंद खूप वेगळाच असतो. कारण या झाडांना खूप प्रोटेक्शन दिलेलं असतं वांदरांपासून आणि जेव्हा अशी फुलं येतात तर त्याचा आनंद खूप वेगळा असतो. आम्ही खूप मारामारी करून ही पपयाची रोपं जगवलेली आहेत. आ, ह्या साईडला पण पपया आहे. अंदाजे हा
हे चिकू लागले, चिकू झाडावर हे बघ.
मेल मेल पपया वाटतोय, कारण ह्याला तुरे आलेत.
चिकू लागले, हे बघ, हे बघ, हे बघ,
हा, बघा इथे ह्या चिकूला पण आता फ्रुटिंग चालू झाली आहे, हळूहळू आता भेटतील.
वरती पण लागतायत. हे बघा, हे वरती पण लागले.
आमच्याकडे आता दोन आमचे चिंटू पिंटू येतील.
हे बघ, पेरू लागले, हे बघ, पेरू पण लागले, पेरू पण लागले, पेरू लागले.
अरे वाव, हा ही इकडे बघा, ह्या पेरूच्या झाडाला पेरूची फ्लॉवर हे पण यायला लागले पेरू. तर ही गुड न्यूज आहे का इथल्या पेरूला पेरू तरी धरायला लागले.
हे बघ, हे
भावाने मागच्या पावसाळ्यामध्ये या कढीपत्त्याला पूर्ण छाटला होता. आता बघा त्याला किती चांगल्या प्रकारे नवीन फुटवे आलेत आणि व्यवस्थित खूप मोठे पण आहेत फुटवे.
आता बघ मस्त हे बघ,
आणि आमच्याकडे कढीपत्ता असा तुम्हाला इथे असा असा सगळीकडे क एक कढीपत्त्याचं झाड झाला का सगळीकडे तुम्हाला असा कढीपत्ताच पाहायला भेटेल.
ओरिजिनल कढीपत्ता
या झाडाच्या मुदामध्ये पण बघा किती छोटी छोटी रोपं आहेत कढीपत्त्याची. केळीचं बेट आणि केळीच्या बेटामध्ये आता एका केळीला केळ पसवायचा हे आहे, टाईम आहे.
हे फसवते आता.
ऑलमोस्ट धरलं आहे फ्रुटिंग इथे. आता काही दहा पंधरा दहा पंधरा नाही जास्तच दिवसांतर ती पूर्ण बाहेर येईल.
हे पूर्ण इथे केळीचं बेट आहे. या आमच्याकडे छोटी चिली पिल्ली आता व्यवस्थित ती आईबरोबर मातीमध्ये खायला सुरुवात केली. दोन दिवसापासून तिला आम्ही केजच्या बाहेर काढून आता आईबरोबर ती खायला सुरुवात केली. अजून तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. आजचा व्हिडिओ जास्त न वाढवता इथे समाप्त करतो. नमस्कार.